सो हे गाईज, आता आम्ही चाललोय जत्रेमध्ये अँड आपल्या दीपूभाईचा पहिला नंबर आलाय बदलापूरच्या गणेश उत्सवामध्ये. तिथं फोटोग्राफीची स्पर्धा होती, तुम्हाला माहितीच असेल. सो दीपूचा तिथं पहिला नंबर आलाय. आपण चाललोय तिथेच आता जत्रेमध्ये. सो आपल्याला तिथं जाऊन तो भेटेल पहिले, तर आपण त्याला भेटूया आणि तिथं आपण त्याला बघूया कसं काय सत्कार होतो आणि कसं काय आपल्याला ट्रॉफी भेटते. लास्ट टाइम आपला पण आलता, आता ह्या वर्षी त्याचा आलाय. सो आपण नक्कीच तिथं जाऊया, त्याला बघूया, आता तिथं भेटूया त्याला जाऊन. आपण गाडी वगैरे लावली इथं, पार्क केले गाडी पाठीमागे आणि आपण चाललोय आता जत्रेमध्ये. इथून शॉर्टकट आहे जरा, एवढा वरून चालत येण्यापेक्षा इथून आपण डायरेक्ट एंडला पोचतो, डायरेक्ट स्टेशनला पोचतो. भेटूया पहिले जाऊन, त्याला कॉंग्रॅट्स करूया आणि नंतर तो ट्रॉफी वगैरे घेईल, त्याचा सत्कार होईल. त्याचे पण व्हिडिओ काढता आले तर नक्कीच काढूया. मित्रांनो, आपला ह्यात बसायचा राहिलाय फक्त. सो नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा नक्कीच यात बसू. आणि त्या जहाजामध्ये पण बसायला राहिलाय, तिथे पण जाऊन बसूया आपण. आपला जय भाई पुढे चाललाय भाई, आणि त्या सत्कार वगैरे झालाय बोलतो तो. तर आपण त्याला जाऊन तिथं भेटूया आणि त्याला कॉंग्रॅट्स करूया जरा. कॉंग्रॅट्स तुला, अभिनंदन अभिनंदन भावा. हा जिंकलाय भावा ट्रॉफी.
ए यो
ट्रॉफी बघू आम्हाला
प्रेम आहे डायरेक्ट.
भाई, फ्रेम भेटले आम्हाला आणि एक प्रमाणपत्र आहे. डायरेक्ट भावा तीन हजार. आज पार्टी आहे पार्टी. आणि एक सुंदरशी फ्रेम आहे गणपतीची,
चल फोटो काढायचे आपली जाऊन
बाप्पांची मस्त फ्रेम भेटली आपल्याला. डायरेक्ट आपल्या व्ही I P entry वाटतं डायरेक्ट. इथेच थांब ना, आपण याचा फोटोज वगैरे काढू इथे छानपैकी. हातात धर. अँड बाप्पा बघू शकता तो. मोरया.
मंगल मूर्ती, ही शान कोणाची?
चलो भाई, काय आज मोरया. आज भावाकडनं पार्टी आपल्याला मस्त. आज नाही, उद्या परवा पार्टी असेल छानपैकी.
ज्यांना सगळ्यांना पारितोषिक मिळालं त्यांचं खूप खूप अभिनंदन मंडळातर्फे.
आणि बघू शकता तुम्ही गणपती. बोलो पहिला नंबर जरा ओळखीचा वाटत काय.
तो बोलतो प्रश्न आला माहितच नाही. जेव्हा कॉल प्रश्न बघितलं माझा, नंतर मम्मीला बोललो का मम्मी बोलतो, प्रश्नाला फोन कसं नाही आला, प्रश्न का नाही फोन केला? बोललो, मला फोन नाही गेला. बोलो मला तरी कुठं फोन गेलाय बोललो अजून.
हा आज तिकडे, आज तिकडून जायचं असं.
करतो मी फोन, बोलतो फोन पण नाही आता.
कसं वाटतं तुला?
एकदम मस्त भाई. मागच्या वर्षी तुझा, या वर्षी माझा.
फिलिंग क्रेझी ना?
पुढच्या वर्षी अजून दोन.
पुढच्या वर्षी
फिलिंग क्रेझी भाई. गाईज welcome welcome welcome. तुमचीच वाट बघत होतो आम्ही, तुमचीच वाट बघत होतो आणि तुम्ही आले तुमची.
I am really sorry, माझे पेशंट खूप जास्त होते.
अँड
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
भाईचं अभिनंदन.
प्रगती करा, प्रगती करा.
मॅडमची कृपा. किती किती आम्हाला सपोर्ट केला त्या दिवशी.
पक्की मेहनत केली आम्ही जीवनात फोटो काढायला.
अरे किती सपोर्ट केला सांग इथं
मग भाई तुला आहे का, तुला माहित आहे का तुला?
त्या दिवशी तू पाहिजे होती.
विषय आहे का?
चलो, आता जरा जत्रा एक्सप्लोअर करू आपण थोडी, काय काय भेटतो बघूयात. आणि ह्या पोरी काय काय घेतात बघू इथून आता.
एवढी एज असती, मी त्याच्यात बसली असती आणि खुशी खुशाई मस्त खेळली असती, पण माझं वय निघून गेलं.
वय ना निघून गेलं, तुला बसवलं आणि तुला होईल, तुला वजन पण एवढं नाहीये.
बोलायचं का?
तर तू ह्याच्यात बस ना,
इज्जतचा भाजीपाला होईल, राहू दे, नको नको.
तू त्या ह्याच्यात बस ना, ते उड्या मारायचं असतात ना का ते मिकी माऊस, मिकी माऊस.
हा, मला त्याच्यात बसायचंय बसायचंय आपण कन्व्हिन्स करूया आणि सॉरी, जर मला त्यांनी बसायला दिलं तर आम्ही पूर्ण होल ब्लॉग टाकू.
आपण त्याला विचारू आहो. हा, याला हिला बसू आपण.
मस्का मारल्यापासून ते मी खेळण्यापर्यंत पक्का ब्लॉग टाकेन. सो विश करा की मला त्याच्यात बसायला भेटेल.
नक्कीच नक्कीच भेटेल भेटेल, आपण त्याला बोलूया, आपण त्याला बोलूया. हे बघा, ह्यात बसायचं हिला. Tejal तेव्हा समोर आहे.
दीपू बाईचा आला नंबर.
माझा भाऊ आणि मी त्या बनीमध्ये बसणार आहे मिकी माऊस मध्ये आणि जय माझ्यासोबत.
सरप्राईज.
हाय जय, हाय हाय.
चल
चला चला, बस झालं खुश. म्हणणे लड्डू कुठे
बोलत ना वाटतंय, बोलत बोलत
चला,
तेजलच घेणार आहे आज.
ए बोल ए
तेजल घेणार आहे. नाही ना, आपण मनामध्ये लड्डू
मी मी देऊ का आवाज?
आपण तिला कशासाठी आणलाय?
आपण तिला ह्याच्यासोबत तेजल, तुला ह्याच्यावर बसूया.
तू कंटेंट देणार आज तू आम्हाला. तुला ह्याच्यात बसायचं नाही, तुला आपण त्या मिकी माऊस मध्ये बसू. चल चल चल.
अरे ती छोटी पोरं बघ किती आहे.
जय,
आहे ना, आपण तिथे ट्राय करू. आपण बसतो का, बसायला भेटतो का बघू तिथे.
चल, हे फोन पकड दीदी, दीदी फोन पकड. हा, बॅग घ्या. चला जय, चला.
दीपू ती प्रेम पुढे आहे.
चला चला चला.
जा लवकर दोघं जा.
काकी काकी मला पोरीची भांडणं माहिती आहे आपल्या. हे हे- हे पोरगी बसणार काय? तुम्हाला काय वाटतं? तोंडावर नाही बोला.
इसको इसको दिखा इसको.
पाच मिनिट, पाच मिनिट दोन.
तो एवढा बोलतो तर चारशे रुपये बोलतो.
चारशे रुपये.
ए, तू देऊ शकते.
हा, चा पाचशे देगा उसको, लेके जा.
इसका कितना, इनका कितना लिया, इनका कितना लिया बच्चे?
साठ रुपये.
ए, मोठ्या लोकांचे चारशे.
हे काय आलं, घेतलं का?
तेजलला घेतला ना तेजल.
भाई क्या हो गया?
चारशे बोलतो,
चारशे वीसचं काय नाही, छोट्या मुलांकडून शंभर आणि मोठ्या जरा दिसले पैसे.
चारशे बोलतो. पचास भाई पचास. मस्का मारते, मस्का मारते. पण तुला आतमध्ये घेणार का बोलला का तो? काय बोलला तो?
हा
घेतो बोलला.
किती किती रुपये बोलला तो?
करायला पाहिजे.
ते मी नाही जाणार भाई, हात बीत दुखतो.
किती रुपये बोलला?
सौ रुपया एक राउंड का, जाने का एक राउंड आने.
शंभर एक आने का.
सौ रुपये एक राउंड का नहीं चाहिए भाई, दो मिनट तो खिलाना चाहिए भाई.
म्हणून त्याला बोललो का पन्नास घे, चल एक राऊंड.
हा, प- पचास रुपये एक राऊंड.
नाही, मला खेळायला पाहिजे. एक राऊंडचे पन्नास रुपये काय आहे?
काहीच नाही भेटणार इथे काय आपल्याला.
भेटणार, भेटेल Tejal का?
तू शंभर रुपयामध्ये एक राऊंड बोलतोय तो फक्त. शंभर रुपयाचा एक राऊंड नाही पाहिजे आम्हाला. शंभर रुपयामध्ये मॅक्झिमम दोन मिनिटं तरी खेळवला पाहिजे त्यांनी.
दोन मिनिटात पाच सहा राऊंड होतील तुझे आराम.
हा ना, दोन मिनिटं तरी, दोन मिनिटं तरी. त्याला बोल दोन मिनिटं, दोन मिनिटं.
बाहेर यायचं नाही.
शंभर रुपये देतो, दोन मिनिटं.
नाही नाही, आतमध्ये गेला का बाहेर यायचं नाही, वरतीच थांबायचा. याला वर काय करायचा?
एक का एक का एक का दो मिनिट, एक मिनिट का
गद्दारी कर बे.
गद्दारी करतात.
दोन ते एकच
मगाशी तो हा बोलतो आणि आता नाही बोलतो.
बंद झालं.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय इथे.
आम्हाला आमच्या जयच्या कृपेने आम्हाला फ्री मध्ये बघायला भेटतंय, बसायला भेटतंय.
ए पाच एक पाच.
I mean बसायला भेटतंय. सॉरी, एक्साइटमेंट में मेरा थोडा थोडा स्लो होता.
मी नाही बसते हिच्या बाजूला, जयला बस.
नाही नाही, माझ्या बाजूला असताना प्रशांत आमचा ब्लॉगर बसणार आहे. नाही जय, मला एकटीला बसू नका.
चलो चलो, दीपू नाही इथे, दीपू नाही इथे, दीपू इथं उभा आहे.
मला एकटीला बसू नका, मी पहिल्यांदा बसते.
मी जय दीदी, मी जय प्रशांत एकाच बसू, तिघं बसून बसू आणि बसून
जय भावाच्या कृपेने आपल्याला भेटलं नाही आणि आपलं ते. आणि आम्ही आता आतमध्ये बसतोय आता.
बसणार आहे का आतमध्ये?
तर काहीच आम्ही बसतोय आता छानपैकी. आता बघूया आता.
सो आता आम्ही बघू.
जय आणि आदिती पुढे बसले.
बॅगेला बॅगेच्या पेटी पेटी बांधू, आता मस्त बसू, खूप मजा करू.
हाय. ओ, आम्हाला फ्री मध्ये बसायला भेटला.
फ्री मध्ये भेटणार आम्हाला.
आणि आम्ही भूत बंगला भेटणार आहे वाटतं, तर आम्ही तिथे जाणार आहे आता खाली.
हो,
एक भाई आहे आपला इथलं, काल नसीब ना इथं काल दिसला असता भाई, वाटत लावली असती, मजा आली असती काल नसते.
आता केस बिस बांधते मी. आता आम्ही काय होतं?
काल पण आम्ही जत्रेला आलतो ना, म्हणून बोलतो. तो काल आम्हाला दिसला नाही ना.
सो आता केस बिस बांधून घेतलं भूतनी सगळं. आता माझी केस अशी हलणार आहेत, सो बघून घ्या आता.
देखते हैं अभी कैसा होता है एक्सपीरियंस.
मजे करू.
जय जय. ए ढाचक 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 ढाचक.
मी खाली चालली आहे. मी पूर्ण खाली
आ, डोका दुखला, डोका दुखला.
हल्ली, मी हल्ली.
हम्म, एंड झाला बाबा. Thank you so much. <laughs> मजा आई, मजा आई, मजा आई, मजा आई. कुठून जायचंय? इथून जायचंय. चक्कर आली भावा. <laughs>
कशी वाटली असती?
अरे थांबल्यानंतर उतरणार नाही, तुला चालता नाही उतरायचे.
तिला चक्कर आली, चक्कर आली.
क- क- चक्कर येते, चक्कर येते, बिंगली बिंगली. तो काय आता आपण.
अरे इथे या ना मागे.
ती माझ्या बाजूला.
अरे वा वा वा.
ये प्रशांत इथं बस. ए नाही रे, एका रो मध्ये बसा ना, एका रो मध्ये.
तो काय असं.
दे दीदी मागे ये ना, दीपू मागे ये ना, दीपू.
अरे काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही होती त्यात. सो आम्ही जहाजात आलोय आता.
आता बाजू एका लाईनीत बसू.
या वा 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 वा, आता आले सर्वे कॅजात.
प्रशांत फोन दे, प्रशांत फोन दे, प्रशांत फोन.
गाईज आम्ही बसलो आता जहाजामध्ये.
बघूया झाक.
तिथं आम्ही प्रकट.
धन्यवाद दादा, धन्यवाद. Thank you. अरे
तर आपण आलोय आता जहाजामध्ये मस्तपैकी. आणि यू भाई, यू भाई आपला वरती आलाय. चलो चालू हो गया है. ए! ओ! अगो बाई, छाती वर खाली, छाती वर खाली, छाती वर खाली. ए इला इला बघा, इला बघा. ए हे बघा.
प्रशांत उतरायचंय मला.
मला उतरायचंय, मला
अरे मजा है. आ, कसं वाटला?
ही घाबरली, घाबरली.
मला सोडा बोलते.
मला सोडा.
उतरावा मला, उतरावा.
चला बसा, बस बस, थांबा थांबा करून.
मजा आली भाई, मजा आली. दोन राईड केल्या, मजा आली दोन राईड मध्ये पण. आता बंद झालंय, अकरा वाजता आज क्लोज होणार होता. आता उद्या परवा तेरवा तीन दिवस आहेत आपल्याकडे.
कुठे चालला?
ते तीन दिवसात बघू आपण काय करायचं आहे ते. अजून आपला टोरा टोरा बाकी आहे, तो पण कंप्लीट करू. इथंच एंड करू. आता जाऊया आता थोडा कुठेतरी. आता कुठे जायचं, कुठे जायचं? घरी जायचं, घरी जायचं, घरी जायचं,
खायला पियाला खायला खायला चाललो आम्ही.
कुठे नाही जायचं.
घरी जायचं आहे आता.
नाही, आम्ही खायला चाललोय गाईस.
आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो.
लपून छपून जाऊ आम्ही.
आवडलाच तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो काय बोलशील भाई, कसं वाटलं तुला एक्सपिरियन्स?
खूप मजा आली, खूप मस्त वाटलं. आणि सॉरी मला लेट, माझा आवाज
Tejal ओढून ओढून एकदम तुम्हाला दिसेलच ब्लॉग मध्ये कशी तिला वाटतंय आता तिचे कसं आहे ते काय नाही.
जरा समजून घ्या कसं आहे ते. आहे ते जरा फिअर आहे, समजून घ्या.
So bye bye.
Bye, see you in next vlog.